नमस्कार मित्रांनो, या निवडणुकात सगळ्यात चर्चेचा विषय झालेली घोषणा कुठली असेल तर एक है तो सेफ है, बटेंगे तो कटेंगे. ही घोषणा का पुढे आली किंवा लोकांना ती का अपील होते असा जर विचार केला तर एक गोष्ट लक्षात येते की सामान्य लोकांच्या मनात, ज्यांना काही फारसा राजकीय गंध वार्ता नसते, जे दिवसातनं 10-15 मिनटं बातम्या बघतात, एखादा पेपर वाचला तर वाचतात, पण त्यांना ही घोषणा अपील होते. कारण शहरामध्ये खास करून लोकसंख्येचा समतोल बिघडलेला दृष्टीस पडणं, अचानक तुमच्या रस्त्यावर जिथे हिंदूंची संख्या 85%, 90%, 95% आहे, तिथे अचानक बुरखेधारी महिला किंवा काय म्हणतात पठाणी कपडे घातलेले पुरुष खूप मोठ्या संख्येने दिसायला लागणं आणि तुम्हाला प्रश्न पडला की नेमकी कशी खरेदी करायला येत आहेत किंवा त्या रस्त्यावर दुकानं टाकून बसतात आणि याला तर आपलं सरकारच जबाबदार आहे, स्थानिक प्रशासन जबाबदार आहे की हे नेमके दुकानदार येतात कुठून. म्हणजे केवळ त्यांच्या धर्माचा विषय नाही आहे, पण ते महाराष्ट्रातले नक्की नाही आहेत, हे नक्की कुठून तरी बंगालमधनं किंवा कदाचित बांगलादेशमधनं, म्यानमारमधनं आलेत, असे त्यांची चेहरेपट्टी, त्यांची भाषा जाणवते. आणि मग दुसरीकडे ज्या गोष्टी कानावर पडतात, याच्यामध्ये फूड जिहाद असेल, याच्यात हलालचा विषय असेल किंवा अन्नात भेसळ करण्याचा विषय असेल, लव जिहादचा विषय असेल, लँड जिहादचा, वक्फ बोर्डाचा विषय येते, या सगळ्यामुळे सामान्य माणसाच्या मनातही थोडीशी चलबिचल झाल्याशिवाय राहत नाही. या सगळ्यावर एक मॉडेल समोर केलं जातं, ते म्हणजे बुलडोझर जस्टिस. कारण अशा प्रकारच्या गोष्टी जेव्हा होतात, हिंदूंच्या सण आणि उत्सवादरम्यान मिरवणुका निघाल्या तर त्याच्यावर दगडफेक केली जाणं, महिलांची छेडखानी केली जाणं किंवा दगडफेक, दंगली घडवणं, त्याच्यावर उत्तर म्हणून उत्तर प्रदेशमध्ये योगी आदित्यनाथ यांच्या सरकारने ज्याला एक बुलडोझर जस्टिस म्हणतात की अशा प्रकारच्या घटना झाल्या. आणि याच्यात असं लक्षात आलं की ज्या वस्तीतनं दगडफेक झाली किंवा ज्या लोकांनी दगडफेक केली, ज्या लोकांनी दंगे केले, त्यांची घरं किंवा दुकानं अनधिकृत असतील तर तातडीने बुलडोझर पाठवून ती अनधिकृत घरं किंवा घराचा अनधिकृत भाग तोडला जातो. आणि एक सामान्य लोकांचाही या अशा प्रकारच्या गोष्टीला खूप पाठिंबा असतो की दुसरा काही इलाजच नाही, अशा प्रकारे गोष्ट झाली तरच या लोकांना जरब बसेल असं सामान्य लोकांना वाटतं. पण देशाच्या सर्वोच्च न्यायालयाला तसं वाटत नाही. सर्वोच्च न्यायालयाने नुकताच आजच बुलडोझर न्यायाला ब्रेक लावलेला आहे. न्यायमूर्ती BR Gavai आणि KV Viswanathan यांच्या खंडपीठाने आज निर्णय देताना असं सांगितलेलं आहे की सरकार म्हणजे एक्झिक्युटिव्ह हे न्यायाधीश बनू शकत नाही. दोषी ठरलेल्या व्यक्तीलाही कायदेशीर अधिकार आहेत. केवळ आरोप झाला म्हणून तुम्ही त्याला दोषी असल्यासारखी वागणूक देऊन त्याचं घर पाड, त्याचं दुकान पाड, त्याच्या घराचा काही भाग पाड, हे अशा प्रकारचा न्याय असू शकत नाही. लहान मुलं, महिला, तरुण यांना त्यांचं अनधिकृत का असेना घर पाडल्यामुळे रस्त्यावर आलेलं हे काही दृश्य न्यायालयाला पटत नाही. प्रत्येकाला निवाऱ्याचा अधिकार आहे. म्हणजे जरी तो निवारा सरकारी जमीन ढापून बळकावून तिथे एक मजली, दोन मजली, चार मजली, पाच मजली झोपड्या बांधून तो निवारा प्राप्त केला असला तरी निवारा हा मूलभूत अधिकार आहे. आणि जर बेकायदेशीर काम केल्याबद्दल तो भाग पाडायचा असेल तो एकतर म्हणजे तो काही उपाय नाही. म्हणजे पहिले सरकारने बघावं की तो त्याच्यामध्ये दंड आकारून वगैरे काही त्याला कायदेशीररित्या त्याला कव्हर देता येतं का. पण जर रस्ता रुंदीकरणासाठी किंवा अन्य कोणत्या गोष्टीसाठी जर तो पाडायचाच असेल तर मानवीय पद्धतीने हे काम केलं गेलं पाहिजे. मानवीय पद्धतीने म्हणजे बुलडोझरचा वापर न करता किंवा एखादा गुन्हा घडला की त्या गुन्हा घडला म्हणजे त्याच्यातनं असं चित्र उपस्थित दिसता का, असं चित्र वाटता कामा नये की कालपर्यंत हे अनधिकृत घर, अनधिकृत दुकान कोणाच्या कारवाईचा विषय नव्हता, पण अचानक दंगा झाला आणि दंगेखोरांनी काही कृत्य केली आणि मग लक्षात आलं की दंगेखोराचं घर अनधिकृत आहे आणि मग ते घर अनधिकृत आहे या कारणास्तव ते 24 तासात, 48 तासात पाडणं हे म्हणजे सरकारनी कायदा हातात घेतल्यासारखं आहे. दोषीला शिक्षा करण्याचं काम न्यायालयाचं आहे. आता लोकांना वाटतं की न्यायालयाचं काम करायला न्यायालयाला सरकारनी तपास करून, पुरावे जमा करून, मग त्याच्यावर अपील करून, परचं अपील करून काही वर्ष लागतात, अनेकांना तर तो न्याय मिळतच नाही. पण तरी देखील ते काम न्यायालयाचं आहे, हे काम सरकारचं नाही आहे. त्यांनी सरकारला सुनावलं की तुम्ही जर न्यायाधीश म्हणून काम करत असाल आणि आरोपी माणसाला, केवळ गुन्हेगाराला नाही, आरोपीला जर तुम्ही दंड करत असाल तर ते न्यायाच्या तत्वाचं उल्लंघन करते. आणि जसे म्हणलं की निवाऱ्याचा अधिकार हा मूलभूत अधिकार आहे, तो त्याच्या हातनं हिरावून घेता येणार नाही. ते जर हिरावून घेतला तर तो असंवैधानिक असेल. आणि त्यामुळे मग ही जी प्रक्रिया आहे ती कशी पार पडायला, म्हणजे समजा एखाद्याचं घर अनधिकृत असेल आणि ते खरंच रस्त्याच्या मध्ये येत असेल आणि ते जर तुम्हाला पाडायचं असेल आणि भले त्या माणसाने दंगा केला असेल, बलात्कार केला असेल किंवा काहीतरी दगडफेक केली असेल हिंदूंच्या सणावर किंवा अन्य कुठल्या धर्माच्या सणांवर, तर मग ते करताना त्याच्यासाठी कायदेशीर प्रक्रिया आणि नियमांचं पालन केलं पाहिजे. म्हणजे त्याचं घर पाडण्यापूर्वी सरकारी अधिकाऱ्यांनी विचार केला पाहिजे की हाच एकमेव उपाय आहे का, दुसरा काही उपाय नाही आहे का. दुसरं मग आहे की त्याच्यामध्ये राज्यघटनेच्या कलम 142च्या अन्वये सरकार त्याच्या अधिकाराचा वापर करतं आणि त्याच्यानंतर ते पाडण्यासाठी जर तुम्हाला ती कारवाई करायची असेल तर ज्याचं घर पाडायचं आहे, दुकान पाडायचं आहे, त्याला बचावासाठी पुरेसा वेळ देणं आवश्यक आहे. आणि मग त्याच्यामुळे काय करायचं तर त्याच्या घरावर नोटीस लावायची आणि मग त्या 15 दिवसाची तरी 2 आठवड्याची नोटीस पाहिजे. आता न्यायालयाला हेही माहिती आहे की सरकार कधी कधी काय करतं तर आज नोटीस लावतं, पण ती नोटीस लावतं 1 नोव्हेंबरची, म्हणजे 12 दिवसापूर्वीची, आणि मग परवा जाऊन कारवाई म्हणून ते घर पाडतं आणि हे न्यायालयाला मान्य नाही. आणि त्यामुळे अशी जर नोटीस त्या माणसाला मिळाल्यापासून 15 दिवसाची, म्हणजे आज मी नोटीस दिली त्या माणसाला की 1 नोव्हेंबरची नोटीस आहे, तर मी त्याला आज पाडू शकत नाही, उद्या पाडू शकत नाही, आणखी 15 दिवसांनी पाडू शकतो. आणि एवढंच नाही करायचं तर ती अशी नोटीस दिली असेल तर त्याबाबतची माहिती जिल्हाधिकारी कार्यालयाला, जिल्हा दंडाधिकाऱ्याच्या कार्यालयाला ईमेलद्वारे डिजिटली पाठवली जायची की ज्याची ॲक्नॉलेजमेंट असेल. म्हणजे अशी बनवाबनवी करता येणार नाही. म्हणजे आज दंगे झाले आणि जर त्याचं घर अनधिकृत असेल तर त्याला 15 दिवसाची नोटीस, त्याच्या आत तो अपील करू शकतो. त्याचे वकिली घ्यायला तर भरपूर लोक तयारच असतात, मानवाधिकार संघटना वगैरे तर सगळे समोर येतातच. म्हणजे थोडक्यात काय, अशी व्यवस्था केली आहे की मग ही पोचपावती झाली की मग त्याच्यातनं मेल जारी केला जाईल आणि मग हे ते झाल्यावर एक महिनाभराच्या आत सगळ्या संबंधित महापालिका किंवा यंत्रणांना कळवेल. म्हणजे थोडक्यात काय तर दंगे केले, गुन्हे केले तरी घर पाडायचं, दुकान पाडायचं का तर ते अनधिकृत आहे, हे न्यायालयाला मान्य नाही. आणि त्यामुळे सरकारला आता ते करताना 10 वेळा विचार करावा लागेल की त्याच्यातनं काही मार्ग काढायचा का न्यायालयाच्या निर्देशांचं पालन करायचं. आता याचा आपल्याशी संबंध काय? कारण ही जी सगळी चर्चा आहे की एक रहोगे तो सेफ रहोगे, बटोगे तो कटोगे, या सगळ्याच्या मागे जी भीती आहे, अनामिक भीती आहे. काही जणांना वाटतं ही भीती काही अनाठाई आहे, असं काही होणारच नाही. म्हणजे हे कुमार केतकर वगैरे सगळे मंडळी लिहितच असतात, भारताला मुसलमान देश व्हायला कंप्लीट अजून किमान 150 वर्षाचा अवधी लागेल, म्हणजे 150 वर्ष काही तुम्हाला चिंता नाही आहे. त्यांना हे कळत नाही की इथे चर्चा न्यूमरिक मेजॉरिटीची नसते, इथे आकडा 30% असतो. कारण एखाद्या समाजाचा 30% लोकसंख्या एका विशिष्ट धर्माची झाली की मग तिकडे इस्लामिक कायदे लागू करणं, तिथे रस्ते अडवणं, या सगळ्या गोष्टी सुरू होतात आणि आपल्याकडचं लोकनियुक्त सरकार तर प्रत्येक मताचा आदर करतं आणि त्यामुळे इकडे मुद्दा 51% कधी होतील याचा नाही आहे. आता तर टाटा इन्स्टिट्यूटचा सर्वेच आलेला आहे की त्याचा अभ्यास आलेला आहे की 2051च्या आसपास मुंबईत हिंदूंची संख्या 54% राहते. पण त्या सर्वेत असंही म्हणलं की मुसलमानांची संख्या 30% होईल. म्हणजे मग पुन्हा हे पुरोगामी म्हणतीलच की जरी हा सर्वे, जरी हे अभ्यास खरा असला तरी 30%चे 54% व्हायला, म्हणजे हिंदूंची संख्या जरी 54% झाली तरी मुसलमानांची काही 50% होणार नाही, असा याचा बचाव केला जाईल. आणि त्यामुळे एकीकडे या सगळ्या गोष्टीचा बचाव केला जात असताना लोकांच्या मनातली मात्र भीती, पण ही लोकांच्या मनातली भीती आहे ती न्यायालयाच्या मनात नाही आहे. न्यायालयाला वाटतं न्याय देण्याचा अधिकार, आणि वाटतं त्याच्यात काही चुकीचं नाही आहे की न्याय देण्याचा अधिकार आपलाच आहे. सरकारनी आरोपींना न्याय देता येत नाही, शिक्षा करता येत नाही कायदेशीर, म्हणून त्यांना बेकायदेशीर मार्गाने शिक्षा, म्हणजे त्यांनी बेकायदेशीरपणे घर बांधलं असलं, दुकान बांधलं असलं तरी सरकारने बेकायदेशीरपणे त्याचं घर दुकान तोडणं, अनधिकृत घर दुकान तोडणं हे न्यायास धरून नाही. त्याच्या बायका मुलांनाही छप्पर असल्याचा अधिकार आहे. जरी नवरा जरी मुलगा दंगे करत असला तरी त्याच्या बायकोचा, आईचा, बहिणीचा, मुलांचा काही दोष नाही आहे आणि त्यामुळे अनधिकृत का असेना डोक्यावर छप्पर असणं त्याच्या आवश्यक आहे. आता हा निकाल बुलडोझर न्यायालयाला बुलडोझर लावतो. आता बुलडोझर बाबा महाराष्ट्रात प्रचाराला येत आहेत आणि त्यामुळे आता सांगणार कसं की हमारे उत्तर प्रदेश में अभी कोई रस्ते पे नमाज भी नहीं पढ़ता, हमारे उत्तर प्रदेश में अभी कोई रस्ते पे दुकान भी नहीं लगाता, हे सांगणार कसं? कारण न्यायालयानेच त्याला आडकाठी केलेली आहे. मग त्यामुळे आपल्या पुढचा प्रश्न आहे की नेमकं करायचं काय? आपण एवढंच करू शकतो, आपण एकत्र येऊन मतदान करू शकतो आणि हीच ताकद आपल्याला दिलेली आहे, आपली हीच ताकद आहे. ही लढाई फक्त जागांची नाही आहे, ही लढाई फक्त मतांची नाही आहे, ही लढाई समाजाची आहे. समाजात दीर्घकाळ शांतता, सुव्यवस्था आणि याच्यात कोणाचा अधिकार खेचून घेण्याची, कोणाला देशाबाहेर काढण्याची हा विषय नाही आहे. पण तुम्हाला आम्हाला जाणवत असलेली भीती जर सर्वोच्च पातळीवर जाणवत नसेल तर मग आपल्या हातात जे आहे त्याचा आपण कार्यक्षमपणे, प्रभावीपणे कसा वापर करतो याच्यावरच आपलं भवितव्य, आपली सुरक्षा अवलंबून आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा हीच विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH 48.